सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. कालच्या भागात आपण पाहिले की शिवलिंगाचे प्रकार व त्यांचे पूजाविधी. त्यानंतर सूत ऋषींना म्हणाले की हे ऋषी महात्मा, आपण फार विद्वान आणि बुद्धिमान आहात. तुम्हास मोक्षदायक शिवक्षेत्रांची माहिती व महती आता पुढे वर्णन करून सांगतो. पृथ्वीवर जीवमात्रांचा उद्धार व्हावा म्हणून महादेवांनी अनेक पुण्यपावन शिवक्षेत्र निर्माण केली, तर काही ठिकाणी ऋषीक्षेत्र निर्माण केली. अनेक देवतांनी या ठिकाणी वास्तव्य केल्यामुळे या स्थानांना तीर्थत्व प्राप्त झाले. महादेवांनी काही स्वयंभू तीर्थ देखील निर्माण केली. मनुष्याने या तीर्थाबाबत नेहमी आदरभाव ठेवावा. त्या ठिकाणी जाऊन तीर्थस्नान करावे, दानधर्म करावा, या देवतांचे दर्शन घ्यावे. या प्रत्येक तीर्थक्षेत्रात एक विशिष्ट ऊर्जा असते. त्या ठिकाणी गेल्यावर शांत आणि समाधानी मनाने त्या मंदिरात बसावे. मोकळा आणि मन भरून श्वास घ्यावा. त्या वातावरणात जी हवा असते तिचा स्पर्श देखील मोठा सुखदायी असतो. तो अनुभव प्रत्यक्ष घ्यावा. त्या स्वरूपाशी संवाद साधावा. मनातील सुखदुःख जीवलगाप्रमाणे सांगावीत. डोळे भरून त्या मूर्ती, तो परिसर, त्या नद्या, समुद्रकिनारे डोळ्यात साठवून घ्यावेत. काही वेळ त्या तीर्थाच्या ठिकाणी वास्तव्य करावे. अशा ठिकाणी आपले आचरण नेहमी पुण्यदायक ठेवावे. पुढे महादेवांनी निर्मिलेली तीर्थक्षेत्र सांगताना त्यांनी सांगितले की सिंधू व सतलज नदी किनारी असणारी तीर्थ ही परमपवित्र आहेत. सरस्वती नदी, तिचे एकूण 60 प्रवाह आहेत. या नदी तटावर वास केल्याने शिवलोक प्राप्त होतो. शतधारांच्या रूपाने वाहणारी गंगा, तिच्या तीरावर काशी, प्रयाग, ऋषिकेश, हरिद्वार अशी अनेक तीर्थ आहेत. ही मोक्षदायक आहेत. शोणभद्र नदीचे 10 प्रवाह आहेत. त्या तटावर असणारी शिवतीर्थ देखील महापुण्यदायक आहेत. महानदी नर्मदा 24 प्रवाहांनी युक्त असून तिच्या उत्तर व दक्षिण तटावर अनेक प्राचीन शिवतीर्थ आहेत. तिच्या जलात स्नान केल्याने शिवपद प्राप्त होते. तमसा नदीचे 12 प्रवाह आहेत. त्या ठिकाणी देखील अनेकविध तीर्थक्षेत्र आपल्याला पाहायला मिळतात. रेवा नदीचे 10 प्रवाह आहेत. गोदावरीचे 21 प्रवाह. गोदावरीत स्नान केल्याने गोहत्या व ब्रह्महत्यासारखी पातके नष्ट होतात. कृष्णवेणी नदीचे 18 प्रवाह असून ती पापनाशिनी आहे. पंपा सरोवर, कन्याकुमारी ही सर्व महान पुण्यतीर्थ आहेत. 6 पर्वतातून निघालेली कावेरी नदी, या नदी तीरावरील शिवक्षेत्री वास केल्याने इष्टफलप्राप्ती होते. नैमिषारण्य, बद्रिकाश्रम ही तपस्व्यांना प्रिय ठरणारी ठिकाणे आहेत. गंगा तीरावर पितरांसाठी श्राद्धकर्म केल्याने मनुष्याच्या मातृपितृकुळातील पितरांच्या अनेक पिढ्यांचा उद्धार होतो.
ताम्रपर्णी, वेगवती या नद्या ब्रह्मलोक प्राप्त करून देणाऱ्या आहेत. अशीच इतर अनेक तीर्थ महादेवांनी निर्माण केलेली आहे. पुढे सूत म्हणाले की हे मुनी, जो मनुष्य पुण्यक्षेत्री राहून आयुष्य व्यतीत करायचे असा निश्चय करतो तेव्हा या संकल्पानेच तो पापमुक्त होतो. कायिक, वाचिक, मानसिक पापांचा नाश होतो. मनुष्याचे वाचिक पाप जपाने आणि कायिक पाप शरीराला कष्टप्रद तपाने नष्ट होते. या प्रत्येक ठिकाणी राहावे, जप, स्नान, दान आदी पुण्यकर्म या ठिकाणी करावीत. असा हा तीर्थक्षेत्रांचा महिमा आहे. हा सर्व महिमा त्यांनी या ऋषींना सांगितला आणि ऋषी देखील अगदी मनपूर्वक या सर्व तीर्थांचा महिमा कानामध्ये प्राण आणून ऐकत होते. उद्याच्या भागात पाहूया भस्म महात्म्य.